व्हिडिओ बघून समजला असेल आज का होता. आज होता आमच्या दीदीचा वट भरणा. मग गेलो वट भरण्याची इथं मस्तपैकी सजवलेला डेकोरेशन. मग आली ती आणि बघू होती काय काय आणलं तुम्ही खावायला बघून दे. इकडं बराच सामान लावलेला. तर गाईज, तर फुल ब्लॉग यूट्यूब चॅनल टाकलाय, बघा तुम्ही ब्लॉग. आणि सगळी जण आली आणि इकडं वरती पहिले जेवायला गेलो. गुड्डी जेवण होती, गुड्डीचा बघून मी पण जेवायला गेलो. घेतलोय
आमच्या वहिनी पलाल्या पलाल्या.
बसलो जेवायला. जेवणशी घेतली आईस्क्रीम, आईस्क्रीम खाऊन घेतली. तर इथे एंट्री चालू झालेली. आणि मग सगळा झाल्यास कारली तर दोन चार व्हिडिओ. चला तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. फुल ब्लॉग यूट्यूब चॅनलला टाकलाय, जाऊन तिथं बघा. आणि चॅनलला कोण नवीन असलं तर सबस्क्राईब करा.